शुगर आणि पँक्रियासचा त्रास चालू झाला. तर ह्या फॅमिलीमध्ये मी साधारणतः दीड महिना झाला आहे जॉईन केलं आहे. तेव्हापासून माझं वेट पण गेन होतं आहे. साधारणतः मी साडेतीन ते चार किलो वजन पण वाढवलं आहे. साठ किलो होतं, आता चौसष्टपर्यंत झाले. आणि जो थकवा जाणवायचा किंवा जो स्ट्रेस जाणवायचा, म्हणजे दिवसभर फ्रेशनेस नव्हता, तो आता फ्रेश पण वाटतंय पूर्णतः. आणि अशक्तपणा पूर्ण कमी झाला. दिवसभर मी माझं सगळं जे काम आहे ते व्यवस्थित करतो.
तर नक्कीच बघू शकताय सरांमध्ये बदल झालेला आहे, परंतु स- बघू शकताय सरांनी वजन वाढवलेलं आहे. परंतु सर तुमचं वय सांगायचे आणि काय दुःख आहे आणि तो एक्सप्लेन करायचा आहे जो तुमचा आजार होता, ॲक्च्युली काय आजार आहे बरेच सदस्यांना अजूनही माहीत नाही आणि ह्या वयामध्ये झाल्यानंतर काय होऊ शकतं, काय तुमच्या पाशी प्रसंग होता, जे ही फॅमिली जर तुम्हाला मिळाली नसती तर काय अवस्था झाली असती, कशा पद्धतीनं ते तुम्ही त्यावरती मात मिळवण्यासाठी किंवा काय विचार तुमच्या डोक्यामध्ये चालत होते, तो प्रसंग इतरांना सांगा, तो आजार काय आहे तो थोडा एक्सप्लेन करायचा आहे आणि वय सुद्धा सांगायचे.
तो माझं वय आता तेहतीस आहे. आजार असा आहे की जो आपण ज्या अन्न इंटेक करतो ते पचण्यासाठी जो स्वादुपिंडातून ज्यूस तयार होतो, तो पास होण्यासाठी जी नळी असते ती माझ्या याच्यामध्ये चॉकअप होते. चॉकअप झाल्यानंतर त्रास हा होतो की कंटिन्यू उलट्या, तुम्ही पाणी जरी पिलं तर ते उलटी वाटे बाहेर येतं. कंटिन्यू तुम्ही ज्यावेळेस पूर्ण तुमच्या स्वादुपिंडाला सूज येतं, हा त्रास त्याच्यामध्ये व्हायचा. सूज आल्यानंतर तुम्हाला अति पेन, म्हणजे जसं अपेंडिक्समध्ये पेन होतो त्याच्या दुपटी ते तिपटीने पेन व्हायचा. कमीत कमी तीन ते चार तुम्हाला इंजे म्हणजे पॅनकिलरचे इंजेक्शन घ्यावं लागायचे, तरी तो पेन कमी होत नाही. साधारणतः दोन महिने तीन महिने, पण ते एकदा त्रास झाला की दोन ते तीन महिने तुम्ही नॉर्मली फक्त लिक्विडवर राहावं लागायचं. त्यामुळे तुमचं वजनही कमी व्हायचं. आणि त्यात आता तो त्रास सारखा वारंवार होऊन आता पाच सहा वर्ष तो त्रास आहे, सारखा होऊन होऊन स्वादुपिंड काम करणं म्हणजे इन्शुलिन करणं तयार करणं ते बंद केलं. त्यामुळे आता शुगर पण आता चार टाईम मी इन्शुलिन घेतोय. पण हळूहळू माझा जो पहिला डोस आहे, ज्यावेळेस समजलं की हां आपल्याला शुगर झाली, तेव्हाचा डोस आणि आताचा डोस तर हळूहळू कमी होत जातो. मला कॉन्फिडन्स आहे की काही दिवसांनी मी तो पूर्णतः बंद करू शकतो.
येस, तर बघू शकताय सरांनी त्यांचा आजार एक्सप्लेन केलेला आहेच, परंतु आता सांगण्याचा उद्देश हा आहे की वय सरांचं कमी आहे, वय वर्ष तेहतीस आहे. आणि काय वाटतं तुम्हाला या वयामध्ये हा प्रसंग झाल्यानंतर काय तुमच्यापुढे प्रश्न निर्माण झाला होता आणि हे अचानक झालं की कशामुळे झालं, किंवा हे अचानक झाल्यानंतर काय वाटतं, किंवा मानवाला आपल्या आरोग्याची काळजी घेणं का गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्ही एक्सप्लेन करा. बरेच सदस्यांना एक्सरसाइजचं महत्त्व माहीत नाही किंवा अदर ॲक्टिव्हिटीला ते महत्त्व देत आहेत. या वयामध्ये तुम्हाला असा प्रसंग आल्यानंतर काय तुमच्यापुढे प्रश्न होता?
कारण हा आजार साधारणतः लाखात ते दोन लाखातून एखाद्याला होतो. कारण अचानक आत्तापर्यंत कधीच म्हणजे नाही का अ, शीर चोकअप होणं आपण ऐकलं होतं. मी पहिल्यांदाच ऐकलं की जो ज्यूस पास होतोय, त्यावेळी एकदम धक्का बसला की हा ती चॉकअप झाली त्यामुळे हा त्रास होतोय. पहिले दोन ते तीन वर्ष आम्हाला हेच समजत नव्हतं की हा आजार काय आहे? म्हणजे कशामुळे होत आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही अन्न वगैरे इंटेक करणं बंद केलं तर ऑटोमॅटिकली नॉर्मल व्हायचं आणि परत जे-, जेवण वगैरे चालू केलं की परत त्रास व्हायचा. हेच समजत नव्हतं. मग भरपूर डॉक्टर केले आम्ही, ऑल ओव्हर इंडिया म्हटलं तरी चालेल, पुण्यात, अ, अहमदाबाद, तर कुठेच समजलं नाही की या आदित्य बिर्ला आहे हॉस्पिटल आहे, सगळे पुण्यातले मोठे मोठे सगळे हॉस्पिटल झाले तरी समजलंच नाही की हा आजार कशामुळे होतोय आणि काय होतंय. एक सहज आम्ही व्हिडिओ म्हणजे हॅलो डॉक्टरमध्ये एक मुलाखत आली, आली होती एका डॉक्टरांची, त्यांना पद्मश्री पुरस्कार भेटलाय. त्यांच्या, त्यांची मुलाखत बघून आम्ही मुंबईला गेलो, तेव्हा आम्हाला समजलं की हा आजार कशामुळे झाला. तेव्हापासून म्हणजे वेट तर आहे तसंच राहिलं, कमी होत चाललं, पण अ, पूर्णतः रिकवर नाही आला. पेन वगैरे या गोष्टी स-, कशामुळे आल्या सगळं समजलं. पण हे समजलं की यार आपलं एवढ्या कमी वयात हे झालंय, पूर्ण टेन्शन वगैरे. त्या डॉक्टरांनी सांगितलं की टेन्शन घेऊ नका, आपण एक प्रोसिजर करतो की तुमच्या छातीमध्ये म्हणजे ते नॉर्मल होण्यासाठी पण, अ, एक नळी टाकतो आतमध्ये, की तुम्ही एक सहा महिन्याची नळी ठेवा, त्याच्यानंतर तुमची जी साईज आहे, तुमचा अ, जो ज्यूस पास व्हायचा आहे तो होईल, मग तुम्ही नॉर्मल तुमचं जीवन जगू शकता. पण परत हा आजार उद्भवू पण शकतो, त्यावेळेस तुम्हाला परत तेच गोष्टी करणं आहे की परत नळी टाकणं आहे, सहा महिने ठेवणं आहे, परत काढणं आहे. तर हा आजार खूप अ, टेन्शन असायचं, पण आता थोडं रिलॅक्स वाटतं की हां आपण पूर्णतः थोडं थोडं रिकवर होत चाललोय, फक्त वजन पण वाढत चाललंय आणि जो टेन्शन आहे तर टेन्शन म्हणजे कमी कमी होत चाललंय, दिवसभर फ्रेश वाटायचंय. इथून पाठीमागं पूर्ण टेन्शन दिवसभर असंच राहायचं, सगळे म्हणायचे की एवढं कशाचं टेन्शन आहे, पण अ, मनात कुठंतरी राहायचंच की हा आपल्या तरतरी नाहीये, अ, चेहऱ्यावर पूर्णतः अ, सुकलेला चेहरा असायचा. पण आता त्या गोष्टी पूर्ण कमी झाल्यात, फ्रेशनेस जाणवतोय आणि असं पण वाटतं की हा आता ठीक आहे, आता स्टेंट अ, काढत तोपर्यंत आपण एक्सरसाइज मी थोडी हळूहळू करतोय, कारण अ, पूर्ण छातीवर अ, ताण आला की पूर्ण बॅक पेन होतो. कारण तो स्टेंट म्हणजे एक साधारणतः एक रिफिल असते, अ, एक अ, अर्ध्या इंचाची, पर ती अशी टोचत जाते, आपण पूर्ण त्यांनी एक्सरसाइज करू शकत नाही. पण हा मला माहिती आहे की मी ज्यावेळेस डिसेंबरमध्ये माझा स्टेंट काढणार आहे त्याच्यानंतर मी पूर्ण, अ, एनर्जीने एक्सरसाइज करेल, त्यावेळेस मी माझा हा जो शुगरचा आहे त्याच्याबरोबर झालेला त्रास तो आणि माझं वेट गेन हे दोन्ही पण मी हंड्रेड पर्सेंट, अ, रिकवर करणार आहे.
येस, तर बघू शकताय सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, आजार कोणताही असू द्या, परंतु दुःख आणि वेदना त्याच व्यक्तीला समजतात ज्याला तो आजार झालेला आहे. बघू शकताय सरांनी सांगितले की हा आजार लाखामध्ये एखाद्या व्यक्तीला होऊ शकतो आणि ह्या वयामध्ये त्यांना झालेला आहे. आणि अगोदरची पर्सनॅलिटी कशी होती म्हणजे आता सरांकडे पाहिल्यानंतर ज्यावेळेस सरांनी फोन केला होता त्यांना तो जो गायडन्स म्हणजे त्यांचे जे आजार आहे ते नक्कीच मला शेअर केले होते. परंतु बघू शकतायत नक्कीच जे लीडर आहेत बघू शकतायत त्यांनी या या वाडेकर फॅमिली आहे, टाकळकर फॅमिली आहे, त्यांनी या यांना सरांना या फॅमिलीमध्ये इन्व्हाइट केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस सरांकडे पाहिल्यानंतर ज्यावेळेस एक्सरसाइज करतानंतर म्हणजे त्यांच्या शरीराला किती वेदना होतात हे चेअरअप करताना समजून येतं. आणि नक्कीच मनाने किती खचलेला व्यक्ती आहे किंवा मनाला किती त्रास होतोय किंवा किती म्हणजे बघू शकता एखादा आजार आपल्याला कसं आपल्या शरीराला खाऊन टाकतो, हे जिवंत उदाहरण आहे संदीप शिंदे सरांचं. आधी पर्सनॅलिटी कशी होती तुमची? सरांनी मला फोटो सुद्धा दाखव दाखवले की ही माझी अशी पर्सनॅलिटी आहे, मला असं व्हायचंय, मला पुन्हा एकदा त्या मार्गावरती जायचे. किती वजन होतं, कशी पर्सनॅलिटी होती?
माझं साधारणतः एटी फोर के जी वेट होतं. त्यामुळं त्या हळूहळू माझ्या बॉडीला म्हणजे अ, तर तुम्हाला फोटो पण शेअर केला असेल तर मी शेअर. आणि अ, त्याच्यानंतर हा त्रास चालू झाल्यानंतर हळूहळू सिक्स्टी एटी फाय लास्टला एक दीड महिन्यापूर्वी फिफ्टी एट के जी वजन झालं होतं. साधारणतः सव्वीस अठ्ठावीस किलो वजन कमी झालं. माझ्या हाईटनुसार साधारणतः ऐंशी वजन हवं होतं, ऐंशी ते ऐंशीच्या थोडं.
येस, असं आता काय वाटते तुम्हाला, त्या पदावरती तुम्ही जाऊ शकाल?
हो सर, आता मी ही फॅमिली जॉईन केल्यापासून मी साधारणतः साडेचार ते पाच किलो वजन अ, म्हणजे फिफ्टी एट ज्यावेळेस हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालं त्यावेळेस फिफ्टी एट के जी वेट होतं आणि मी आपली फॅमिली जॉईन केल्यानंतर आत्ता साधारणतः आता सिक्स्टी फोर आहे, म्हणजे सहा किलो साधारणतः वेट गेन झालं
येस, तर बघू शक
त्या अ, दीड ते दोन महिन्यामध्ये.
येस, तर बघू शकतायत नक्कीच आपण पाहणार आहोत. खरंच सरांची आता बघू शकताय सरांना तरी आत आता तरी फक्त सहाच म्हणजे म्हणजे वजन फक्त वाढलेलं आहे सरांचं, परंतु जे काय वेदना आहे, जो काय त्रास आहे तो त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करतायत. बघू शकतायत एक्सरसाइजसाठी मी सर्वांना छान एक्सरसाइज करा म्हणत असतो, परंतु प्रत्येक सदस्याला मी ऑब्झर्व करत असतो की ते त्याच्यासाठी काय महत्त्वाचं आहे. हे बघू शकतायत संदीप शिंदे सर आहेत, ज्यांनी त्यावेळेस त्यांनी फोटो मला पाठवला होता की हा माझा फोटो आहे. हे बघू शकताय एखाद्या हिरोसारखं दिसत होते, परंतु जर आपल्यावरती वेळ खराब आली तर काही होऊ शकतं आयुष्यामध्ये. आणि नक्कीच ही पर्सनॅलिटी होती. आणि सरांनी खाली मेसेजसुद्धा टाकलेले आहेत की हा माझा पहिला पिक्चर आहे, मला परत अशी बॉडी करायची आहे, यासाठी आपली हेल्प हवी आहे सर. तर नक्कीच हा मेसेज सरांचा आहे, ज्यावेळेस त्यांनी बघू शकता एकोणीस ऑगस्टला त्यांनी हा मेसेज ज्यावेळेस त्यांनी केलेला होता, नक्कीच मी त्यांना विश्वास दिलेला होता की नक्कीच तुम्ही करू शकताय.
कारण तुमच्यामध्ये चेंजेस होऊ शकते, कारण मीही वजन वाढवलेलं आहे. परंतु सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आजार कोणाला सांगून येत नाहीये आणि आपल्या शरीराला गरज आहे. म्हणजे बघू शकताय सरांची पर्सनॅलिटी एवढी छान होती, तरुणही होते, परंतु हे का झालं, कशामुळे झालं, याचं कारण त्यांनाही समजलं नाही. हे का होऊ शकतं, हे का अचानक आपल्या शरीरामध्ये आजार येत असतात? तर आपल्या शरीराची कमतरता आहे. आपल्या शरीराला कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन, फॉस्फरस सगळ्या गोष्टी लागतायत. आता बघू शकतायत, आणि त्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाहीत. म्हणजे त्याचं पर्सेंटेज असतं. तुम्ही जर बॉडीचा अभ्यास केला, आपल्या शरीराला काय गरजेचं आहे, मॅग्नेशियम पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, फॉस्फरस पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कशातून मिळतात. जुन्या काळामध्ये बघू शकतायत, पितळी भांड्यामध्ये पाणी पिलं जायचं, भांड्यामध्ये ते जे आहे ती भांडी असतील किंवा त्यांची जीवनशैली, खाद्यपदार्थ जे होते त्यातून आपल्याला सगळ्या गोष्टी मिळत होत्या. परंतु आज आपल्याला ते मिळत नाही आणि अचानक असे आजार भेडसावतात. काय वाटतं तो दुःखाचा प्रसंग आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं की इतर सदस्यांना काय संदेश द्याल, जे तुमच्या जीवनामध्ये घडलेला आहे इतरांच्या जीवनामध्ये घडू नये अशी आमची भावना आहे. परंतु अजूनही बऱ्याच सदस्यांचे डोळे उघडत नाहीयेत, एक्सरसाइज झाल्यानंतर लिव्ह होत आहेत किंवा एक्सरसाइजसाठी येऊ शकत नाहीत, सकरा सकस आहारावरती त्यांचा डाऊट आहे, सकस आहाराबद्दल निगेटिव्ह आहे किंवा खूप सारे त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत, पैशालाच महत्त्व देत आहेत, आरोग्याला महत्त्व नाही, मुलं, शिक्षण, त्यांचं घर, या सगळ्या गोष्टीला त्यांना खूप महत्त्वाचं वाटतंय, तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. शरीर खरंच महत्त्वाचं आहे का, हे सुद्धा संदेश त्यांना द्यायचा आहे. आम्ही तर रोज सांगतोय, परंतु त्यांचे डोळे उघडत नाही, त्यांना असं वाटतं यांचा रोज सांगण्याचा, ते सांगताय त्यांना काही काम नाही, असं बऱ्याच सदस्यांना वाटतही असेल. परंतु तुम्ही तो संदेश द्या, कारण तुमच्यामध्ये हा प्रसंग आलेला आहे, तुमच्या जीवनामध्ये दुःख आलेलं आहे, ह्या वेदना आलेल्या आहेत, ह्या प्रसंगामधून बाहेर पडताना काय वेदना होत आहेत? येस
मी एवढंच सांगेल की घरामध्ये एक व्यक्ती जरी आजारी असेल तर पूर्ण घर आजारी असते. मी पाच सहा वर्ष हा त्रास सहन केलाय, तर माझ्या पूर्ण फॅमिली डिप्रेशनमध्ये जाते की हा आपल्या घरात. तर मी एवढंच सांगेल की आपण आपल्यासाठी कमीत कमी एक तास द्यावा, चांगला आहार इंटेक करावा, की आपण आपल्या फॅमिलीची काळजी घेऊ शकतो. कारण आपण नाही घेणार तर कोण घेणार? आणि आपण आपल्यासाठी एक तास नाही देऊ शकत तर मग त्यांच्यासाठी आपण चो चोवीस तास नाही देऊ शकत. तर आपण रेग्युलर व्यायाम करावा, अ, जो आहार सांगितला आपल्याला प्रत्येक तो पूर्णतः इंटेक करावा आणि आपलं फ्रेशनेस जो आपल्याकडे यायचा आहे तो याने आहार आणि व्यायामाने येऊ शकतो. निरोगी आरोग्य जगायचं असेल तर व्यायाम करणं खूप महत्त्वाचं आहे.
येस, तर काय वाटतं तुम्हाला या फॅमिलीची माहिती मिळाल्यानंतर, जे वेलनेस कोच आहेत तुमचे, त्यांनी तुम्हाला ही माहिती दिली, काय वाटतं त्यांच्याबद्दल? त्यांनी खरंच तुमच्या
मला वाटलं नव्हतं की स्टार्टिंगला की हा आपण हे सगळं करू शकतो, कारण याच्या अगोदर सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी ट्राय केल्या होत्या की वजन वाढवण्यासाठी किंवा आपण जो स्ट्रेस आहे त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी. पण ही फॅमिली भेटल्यानंतर रोज असं वाटतं की हा झोपेतून उठला, अरे हा किती कधी सहा वाजतात, मी कधी जॉईन करतोय, मी कधी व्यायाम करतोय, मी कधी आहार घेतोय.
ही फॅमिली मला भेटली. खूप खूप अ, धन्यवाद सर अ, तुम्हाला पण आणि ज्यांनी मला या फॅमिलीमध्ये आणले, वाडेकर फॅमिली आहे, टाकळकर मॅडम आहेत, यांनी मला या फॅमिलीबद्दल मार्गदर्शन केलं. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत या फॅमिलीशी जोडून असेल.
येस, तर बघू शकतो तुम्हाला असं वाटतंय आता मी.